ज्या दिवसापासून महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यतीला परवानगी दिली त्या दिवसापासून नाद एकच, बैलगाडा शर्यत या एका वाक्यानं आणि गाण्यानं सगळीकडे धुमाकूळ घातलेला आहे. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की बैलगाडा शर्यती सुरू झाल्या आणि बैलांच्या किमती देखील वरात वधारल्या. एक चांगली बाब घडत असली तर दुसऱ्या बाजूला बैलाच्या शर्यतीच्या माध्यमातून गुन्हेगारीचंही लोण बळावू लागलं आहे, हे मात्र चिंताजनक आहे. काल मध्यरात्री बारामती तालुक्यातील निंबूतच्या परिसरामध्ये प्रतिष्ठित कुटुंबात झालेला गोळीबार हा अत्यंत चिंतेचा विषय आहे. ट्रिपल हिंद केसरी म्हणून ज्यांची गणना होते ते गौतम भैया काकडे हे महाराष्ट्रातलं बैलगाडा शर्यतीतलं फार नावाजलेलं नाव. त्यांचे वडील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष आहेत. अशा गौतम काकडेंच्या घरा घरासमोर जो गोळीबार झाला आणि त्यामध्ये गौतम काकडे यांचा भाऊ गौरव यानं फलटणच्या रणजित निंबाळकरांवर गोळी झाडली. सुंदर नावाच्या बैलाच्या व्यवहारावरून ही गोळी झाडण्यात आल्याची फिर्याद रणजित निंबाळकरांची पत्नी अंकिता यांनी वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यात दिल्यामुळं गौरव काकडे, गौतम काकडे आणि त्यांच्या तीन अनोळखी साथीदारांच्या विरोधात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुरुवारी मध्यरात्री साडे अकराच्या सुमारास ही घटना निंबूतच्या निंबूत छपरी येथील शहाजी काकडे यांच्या घरासमोर घडलेली आहे. याला निमित्त घडलं महाराष्ट्रामध्ये ज्या बैलांची चर्चा होते त्या सुंदर बैलाच्या व्यवहारावरून. सुंदर बैल हा खटाव तालुक्यातील बुध गावातील रणजित निंबाळकर यांच्या गोठ्यातील दावणीचा. या सुंदर बैलानं अनेक शर्यती जिंकल्या. तो सुंदर बैल चार ते पाच दिवसापूर्वीच गौतम काकडे यांनी खरेदी केला होता सदोतीस लाख रुपयांना. त्यापूर्वी निंबाळकर आणि काकडेंच्यातलं संबंध काय ते सांगणं गरजेचं राहील, कारण काकडे वारंवार सांगायचे की रणजित निंबाळकरांशी आमचे घरगुती संबंध आहेत. याच रणजित निंबाळकरांना सर्जा नावाचा बैल गौतम काकडे यांनी काही वर्षांपूर्वी विकला होता. बैलगाड्याच्या शर्यतीच्या दुनियेमध्ये बैल बैलावरती प्रेम करणाऱ्यांची संख्या प्रचंड मोठी आहे. सर्जा नावाचा बैल गौतम काकडे यांनी रणजित निंबाळकरांना विकल्यानंतर रणजित गौतम काकडेंवरती प्रचंड टीका केली होती त्या सर्जा नावाच्या बैलाच्या चाहत्यांनी. तर काल परवा ज्यावेळी रणजित निंबाळकरांनी गौतम काकडे यांना सुंदर बैल विकला त्यावेळी रणजित निंबाळकरांवरही टीका केली होती की हा बैल का विकला. परंतु सुंदर बैल खरेदी केल्यानंतर गौतम काकडे यांची राज्यात चर्चा झाली. त्यांच्या विविध युट्यूब चॅनलवरती मुलाखती देखील झाल्या. या घटनेला तीन ते चार दिवस झालेले होते. त्या दरम्यानच्या काळामध्ये हा व्यवहार कितीला ठरला हे रणजित निंबाळकर निंबाळकर सांगत नव्हते, पण काल मध्यरात्री घटना घडल्यानंतर अंकिता निंबाळकरांनी साऱ्या घटनेचा थरार सांगितलाय.
बुध गावातून सुंदर नावाच्या बैलाचा व्यवहार झाला सदोतीस लाख रुपयांना. गौतम काकडे यांनी रणजीत निंबाळकरांना पाच लाख रुपये दिले चोवीस जून रोजी. याच दिवशी गौतम काकडे यांनी सुंदर बैल हा आपल्या घरी नेला. दरम्यान सुंदर हा बैल घेतल्यानंतर त्याचा व्यवहार पूर्ण करण्यासाठी रणजीत निंबाळकर आणि त्यांचा मित्र तोडकर हे दोघे जण गौतम काकडे यांच्या घरी गेले. त्यावेळी गौतम काकडे यांनी त्यांना या उरलेल्या बत्तीस लाखांविषयी आपण चर्चा करू, पण त्याआधी स्टॅम्पवर सही करा असं सांगितलं. त्यावर रणजीत निंबाळकरांनी उरलेले सगळे पैसे द्या, मी स्टॅम्पवर कधीही सही करतो असं सांगितलं आणि रणजीत निंबाळकर घरी आले. ही घटना सव्वीस जूनची. सत्तावीस जून रोजी सकाळी रणजीत निंबाळकर हे गौतम काकडेच्या घरी गेले असं अंकिता निंबाळकर या त्यांच्या फिर्यादीमध्ये सांगत आहेत. गौतम काकडेंच्या घरी गेल्यानंतर गौतम काकडे यांनी मी वरलेले उरलेले पैसे देणार नाही, तुम्हाला सही करावी लागेल असं सांगितलं. त्यावरून माझं माझी माझे बैल माझा बैल तरी परत द्या किंवा माझे पैसे परत द्या असं सांगून रणजीत निंबाळकर हे गावी परतले. संध्याकाळी नऊच्या सुमारास रणजीत निंबाळकर, त्यांची पत्नी अंकिता, त्यांचा मित्र वैभव कदम आणि त्यांचा एक नातेवाईक असे सगळे जण मिळून पुन्हा लोणंद मार्गे निंबूतकडे निघाले. त्यावेळी त्यांच्या व्यवहारातले मित्र तोडकर हे रस्त्यात थांबलेले होते. त्यांनी रणजीत निंबाळकरांना थांबवून सांगितलं की मला गौतम भैया यांनी सांगितलेलं आहे की या व्यवहाराचे सगळे पैसे निंबाळकर यांना दिलेले आहेत, आता कुठलेही पैसे राहिलेले नाहीत, मग तुम्ही स्टॅम्पवर सही का करत नाही? त्यावर रणजीत निंबाळकर यांनी तोडकर यांना सांगितले की याचे फक्त पाच लाख रुपये मिळालेले आहेत, उरलेले पैसे मिळालेले नाहीत. आणि यानंतर रणजीत निंबाळकर यांनी गौतम काकडे यांशी संपर्क साधला, तेव्हा तुम्हाला पैसे देतो, घरी या असं सांगितलं. रात्रीच्या अकरा वाजलेले. गौतम काकडे यांच्या घरासमोर बाजेवर आम्ही बसलो असं अंकिता निंबाळकर सांगतात. बाजेवर बसल्यानंतर गौतम काकडे यांनी रणजीत निंबाळकरांना प्रश्न विचारला की तुम्ही तोडकरांना मी पैसे दिले नाहीत असं का सांगितलं? हे सांगायला नको होतं, तुमचे पैसे सकाळी घेऊन जा, पण आता स्टॅम्पवर सही करा. त्यावर रणजीत निंबाळकरांनी तिथेही असं सांगितलं की मला पैसे द्या, मी कधीही सही करतो, जर तुम्हाला व्यवहार पूर्ण करायचा नसेल तर माझा बैल परत द्या, मी तुमचे पाच लाख रुपये परत देतो. त्यावर चिडलेल्या गौतम काकडे यांनी तो बैल कसा नेतो हेच दाखवतो असे सांगत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली असं फिर्यादीमध्ये अंकिता निंबाळकर यांनी स्पष्ट केलं आहे. अंकिता निंबाळकर यांनी नमूद केलेल्या फिर्यादीतील मजकुरानुसार गौतम काकडे यांनी फोन करून त्यांचा भाऊ गौरव याला बोलवलं आणि गौरव दोन ते तीन अनोळखी तरुणांना घेऊन आला आणि या ठिकाणी गौरव देखील रणजीत निंबाळकर आणि त्यांच्या कुटुंबियांना शिवीगाळ करू लागला. यावेळी तो काठी घेऊन अंगावर धावून गेला. त्याच्या हातातील काठी गौतम काकडे यांनी घेतली आणि गौतम काकडे हे रणजीत निंबाळकर यांच्या अंगावर धावून गेले असं अंकिता का अंकिता निंबाळकर सांगतात. यानंतर गौरव काकडे याने थेट पिस्तूल काढलं आणि पिस्तुलाने निंबाळकर यांच्या डोक्यावर गोळी झाडली. गोळी झाडताच निंबाळकर खाली पडले आणि त्यानंतर निंबाळकरांना घेऊन अंकिता निंबाळकर आणि त्यांचे नातेवाईक हे तातडीनं वागळवाडी येथील एका हॉस्पिटलमध्ये पोहोचले. परंतु निंबाळकरांची प्रकृती पाहता आणि तेथील अत्या अद्ययावत सुविधांची कमतरता लक्षात घेत दवाखान्यानं बारामतीला जाण्याचा सल्ला दिला. यानंतर मध्यरात्री बारामतीतील भोईटे हॉस्पिटलमध्ये निंबाळकरांना दाखल करण्यात आलं. मात्र तेथेही त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुण्याला पाठवण्यात आलं आहे. हा झाला संपूर्ण मजकूर आणि त्या घटनेचा थरार. यानंतर पोलिसांनी गौरव काकडेंना ताब्यात घेतलेला आहे. गौतम काकडे मात्र घटनास्थळावरून फरार झाल्याचं सांगितलं जाते. या सगळ्या घटनाक्रमामध्ये बैल हा माणसापेक्षा महत्वाचा झाला आहे का असा प्रश्न पडतो. जर बैल हा माणसापेक्षा महत्वाचा झाला असेल तर अत्यंत चिंतेची बाब आहे. परंतु बैलगाड्याच्या शर्यतीवरून जर एकमेकांचा जीव घेण्यापर्यंत, जीव एखाद्याला मारण्यापर्यंत जर मजल जात असेल तर कुठेतरी थांबायला हवं हे मात्र नक्की.